नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून देगलूरचे तालुकाध्यक्ष अंकुश देसाई यांच्यासह पन्नास पदाधिकाऱ्यांनी अजितदादा यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. देगलूर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष तथा माजी नगरसेवक अंकुश देसाई देगावकर, महिला तालुका अध्यक्षा सौ तारकेश्वरी गुलाबराव पाटील, युवक तालुकाध्यक्ष शशांक पाटील मुजळेकर, देगलूर मार्केट कमिटीचे माजी संचालक अच्युतराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रमेश शिवनीकर, भगवानराव जाळगे यांच्यासह पन्नास पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी नेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षात प्रवेश केला. अंकुश देसाई यांचा हा पक्षप्रवेश सोहळा रविवारी सकाळी आमदार चिखलीकर यांच्या वसंतनगर येथे जनसंपर्क कार्यालयात संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, माजी आमदार अविनाश घाटे, ओमप्रकाश पोखरणा, मोहन अण्णा हंबर्डे, दिव्यांग सेलचे प्रदेशाध्यक्ष रामदास पाटील सुमठाणकर, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, वसंत सुगावे, प्रवीण पाटील चिखलीकर, अशोक पाटील मुगावकर, शिवाजी पाटील होटाळकर, देगलूर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राहुल देसाई देगावकर, संतोष सावरगाव नारलाबार, बाबू पाटील आलूरकर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. आज देगलूरचे अनेक वर्ष ज्यांनी नगरपालिकेत राज्य केलं ते ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर आणि त्यांच्या असंख्य सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यात नंबर एकचा पक्ष करण्याच्या दृष्टीनं माझे सर्व सहकारी हे कसोशीने प्रयत्न करतायत हे सांगण्याची आता गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा ओघ हा मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे.
काँग्रेस भाजपनंतर आता शरद पवारच्या राष्ट्रवादीत खिंडार पडली.
असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आदरणीय दादांच्या नेतृत्वात आपण काम केलं पाहिजे. अंकुश देसाई देगावकर हे गेल्या आठ वर्षापासून पवार साहेबांच्या गटाचे अध्यक्ष होते, परंतु त्यांना दादांचं नेतृत्व देखील माहिती आहे, म्हणून त्यांना देखील असं वाटलं की आपण दादांच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन आज किमान शंभरच्या वर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. ही आमच्यासाठी जमेची बाजू आहे.
जिल्हा परिषदेच्या देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणू असा विश्वास दाखवला.
आत्ता जर देगलूर तालुक्याची परिस्थिती बघितली तर देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेच्या जिंकू शकते असं माझं स्वतःचं मत आहे आणि मी कधी चुकीचं मत मांडत नाही. आणि तो जिल्हा परिषदेच्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा सगळ्यांच्या लक्षात येईल.
सभापती, माजी चेअरमॅन, <clears throat> माजी सरपंच, हे सर्वजण जवळपास शंभर सक्रिय कार्यकर्ते, युवकांचे कार्यकर्ते, जवळपास ग्रामीणचे ऐंशी टक्के लोक आज प्रवेश केले होता आम्ही शरद अजितदादा गटात.
अगं, पक्ष ब- मजबूत करण्यासाठी काय करणार आता?
कसं आमची देगलूरची राष्ट्रवादी पहिलेच स्ट्रॉंग होती, पण आम्हाला एक बळ पाहिजे होते, हातीचे बळ होते. प्रतापराव पाटलांच्या ह्याच्यामुळं भेटलेलं आहे आज आम्हाला, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला बळ भेटलेलं आहे आज.
आगामी स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, काय कसं यश मिळवत काय?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेला तर आम्हाला शंभर टक्के पाचशे पाच जागा येतील, कारण परवाच आमचे यादवराव देसाई आलेले आहेत, पहिले बरेच जण प्रवेश केले आहेत, त्यामुळे आम्ही ताकदीनं लढू आणि पाचशे पाच निवडून
शरद पवार यांना सोडण्याचं काय कारण?
नेतृत्व कमी पडायला इथलं जिल्ह्याचं आणि प्रतापराव पाटलाचं नेतृत्व आम्ही मान्य केलं आणि वेळोवेळी मग कधी पहिलंसुद्धा सहकार्य केलेलं आहे आणि आतासुद्धा ते बळ देणार आहेत, त्यामुळे आम्ही करावं.